आपल्याला आश्चर्य वाटेल, आताही आपण मराठवाड्यामध्ये कॅबिनेटची बैठक घेतली. 18,500 कोटी रुपयाचे मराठवाड्याचे प्रकल्प आपण त्या ठिकाणी मंजूर केले.
ही दृश्य आहेत खुद्द उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या कार्यक्रमातली. मंडळी, खुर्च्या सोडून ही लोक या बॉक्सच्या मागे का लागली आहेत ती समजून घ्यायचंय. बरं, ही मंडळी बॉक्स घेत असताना मंचावर उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचं भाषणही सुरू आहे. तरी हा सगळा प्रकार कुठे घडतोय तर तो म्हणजे मराठवाड्यात, chhatrapati sambhajinagar जिल्ह्यात आज हा प्रकार घडलाय. भाजपचे गंगापूर खुलताबादचे आमदार Prashant bamb यांच्या मतदारसंघातल्या महत्वाकांक्षी अशा गंगापूर उपसा सिंचन योजनेचं भूमिपूजन फडणवीसांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी Prashant bamb यांनी जय्यत तयारी सुद्धा केली होती आणि याच कार्यक्रमात कामगार विभागांतर्गत येणाऱ्या सुरक्षा किटचं वाटपही होणार होतं. यासाठी किटचे बॉक्सेस कार्यक्रमस्थळी आणण्यात आले होते. उपसा सिंचन योजनेचं भूमिपूजन झाल्यावर फडणवीसांचं भाषण झालं की त्या किटचं वाटप करण्यात येणार होतं. पण कार्यक्रम लांबल्यामुळे महिला आणि कामगारांनी थेट स्वतःच्या हातानंच किटची खोकी घेऊन कार्यक्रम स्थळावरून पळ काढला आणि हे किट घेऊन जाण्यासाठी गर्दी झाली आणि एक गोंधळ उडाला. बरं, हा सगळा गोंधळ होत असताना फडणवीसांचं भाषण सुरू होतं आणि किट घेण्यासाठी ही कामगार आणि महिला मंडळी अक्षरशः धुडगूस घालत होते. यावेळी या कामगारांना सावरण्यासाठी Prashant bamb यांच्या कार्यकर्त्यांची सुद्धा चांगलीच तारांबळ उडालेली दिसली. तर किट घेऊन लोक निघून जात असल्यामुळे मागील खुर्च्या सुद्धा रिकाम्या झाल्या होत्या. तरी याआधीच Prashant bamb यांच्याच गंगापूर इथल्या मोदी ॲट 90 कार्यक्रमातही पत्र्याच्या पेट्या घेऊन जाण्यासाठी अशाच उड्या पडल्या होत्या. गेल्या वेळी पेट्यांसाठी तर आता खोक्यांसाठी झालेली रेटारेटी यामुळे Prashant bamb यांच्या या चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लागलंय. त्यातही फडणवीसांसमोर हा प्रकार घडल्यामुळं याचे व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.